नमस्कार, मी डॉक्टर विक्रांत देशमुख, हृदयरोग तज्ज्ञ म्हणून मेडिकव्हर हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत आहे. 29 सप्टेंबर हा दिन वर्ल्ड हार्ट फेडरेशनद्वारा हृदयरोगाची जनजागृती करण्यासाठी साजरा केला जातो. आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनशैलीमध्ये आणि वाढता ताणतणाव यामुळे तरुण व्यक्तींनासुद्धा या आजाराने त्रस्त करण्यास सुरुवात केलेली आहे. हे हृदयरोग होण्याचे काही रिस्क फॅक्टर्स असतात. त्याच्यामध्ये वाढलेलं ब्लड प्रेशर, शुगर, वाढलेलं वजन, त्याच्यानंतर तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन आणि व्यायामाचा अभाव आणि फॅमिली हिस्ट्री, म्हणजे जर घरी कोणाला हृदयरोग गाचा आजार असेल तर त्या व्यक्तींना पुढे हृदयरोग होण्याची शक्यता जास्त असते. याची काय लक्षणे असतात तर चालताना दम लागणे, छातीवर दाब येणे, धडधड होणे, त्याबरोबर अतिरिक्त घाम येणे, पायाला सूज येणे, थकवा जास्त जाणवणे, अशी जर काही लक्षणं असतील तर ताबडतोब हृदयरोग तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आपल्याला हृदयरोग तर नाही ना याची खात्री करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर याच्यापासून बचाव करण्यासाठी काही सोपी उपाययोजना जर आपण केली तर आपण या हृदयरोगापासून वाचू शकतो. त्यामध्ये सगळ्यात प्रथम आहार नियंत्रण, यामध्ये मीठ, गोड आणि तेल या पदार्थांचं कमीत कमी सेवन करावे. त्याच्यानंतर नियमित व्यायाम, रोज 30 ते 45 मिनटं चालणे, धावणे, पोहणे किंवा सायकलिंग करणे, हा व्यायाम आपल्या हृदयासाठी पोषक मानला जातो. त्याचबरोबर ताणतणाव नियंत्रण, याच्यामध्ये आपण मेडिटेशन किंवा आपल्या काही हॉबी असेल तर त्याचे जतन करणे हे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर आपलं ब्लड प्रेशर, शुगर, कोलेस्ट्रॉल यांचं रेग्युलर चेकअप करून ते नियंत्रित ठेवले तर आपण हृदयरोगापासून नक्कीच वाचू शकतो. धन्यवाद.